K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. Kannad तालुक्यातील शेलगाव येथे सरपंच परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. कन्नड तालुक्यातील शेलगाव येथे सरपंच परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयवंतराव पाटील यांनी सरपंचासाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार करून आमदारपदासाठी निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी या परिषदेमध्ये केली आहे. या प सरपंच परिषदेला जिल्ह्यातील मोठ्या संख्येने सरपंच बांधव उपस्थित होते.
आम्ही राज्यभर फिरतो, अनेक गावं खूप चांगली आहेत. आपल्याला आपण सांगताना दोन तीन गावं सांगतो, पण राज्यात मला हजारो गावं अशी भेटली की एकापेक्षा एक बघण्यासारखी, प्रचंड बघण्यासारखी. आता इथून पुढे त्यांचं गाव त्यांच्या नावासहित मी जाऊन सांगणार, त्या गावात एवढं काम झालंय.
संपूर्ण गाव सरपंच हा मी गावाला नारा दिला. मी सरपंच नाही म्हटलं, सगळं गाव सरपंच आहे. कोणत्याही माणसानं कुठेही कोणताही निर्णय घ्यावा, फक्त तो गावाच्या विकासाचा हवा. मी या ठिकाणी असो, मी या ठिकाणी नसो, माझ्या गावातला कोणताही नागरिक कोणताही कसलाही निर्णय घेतो तो असा मनात विचार करत नाही की विलास बापू आपले सरपंच नाही म्हणून. म्हणून या गावामध्ये माझा कोणीही शत्रू मी ठेवला नाही. मला कोणी नाव ठेवलं असेल, मला कोणी काही वाईट बोललं असेल, मी एकच ध्यास माझा होता की या पाच वर्षामध्ये जसं होईल तसा माझ्या गावाचा विकास करून माझं गाव कसं आदर्श बनवता येईल याचाच मी विचार आतापर्यंत केला. सरपंच संघटना कशासाठी का म्हणून मी तो विचार केला की सरपंच संघटना का करावी, कशासाठी करावी. सगळे संघटना आहे, वकील संघटना आहे, शिक्षक संघटना आहे, ग्रामसेवक संघटना आहे, कामगार संघटना आहे, अमुक संघटना आहे, तमुक संघटना आहे, ढमुक संघटना आहे, पण सरपंच संघटना नाही. सरपंच हा गावाच्या पाठीचा कणा आहे आणि तो कणा जर तुटत असेल तर काय त्या गोष्टीला अर्थ आहे. आणि तुम्हाला मी एक सांगतो, सरपंचामध्ये एवढी ताकद आहे, एका सरपंचाच्या पाठीमागं कमीत कमी गावातलं अर्ध मतदान असतं. त्याच्या जर मनात आलं तर तो पंचायत सदस्य सुद्धा बदलू शकतो, त्याच्या मनात जर आलं तर तो जिल्हा परिषद सदस्य बदलू शकतो, आणि त्याच्या मनात जर आलं तर तो कन्नड तालुक्याचा आमदार सुद्धा बदलू शकतो. इतकी ताकद सरपंचामध्ये आहे. पण ती ताकद आपल्या सरपंच लोकांना दाखवता येत नाही. कुठेतरी कुठे थोडाफार तुकडा फेकला की आपण कोणाच्याही कोणत्याही पक्षाच्या पाठीमागं पळतो. आपले सरपंचाचे अधिकार जर आपण सरपंचांना जर संघटन केलं तर कुणाची ताकद नाहीये. मग ते तहसीलदार असो, कलेक्टर असो, बीडीओ असो, अजून कोणी अधिकारी असो, आपण जर पाच पंचवीस पन्नास सरपंच जर आपण स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना प्रेमाची विनंती केली की आमचं हे काम आहे, तर त्या अधिकाऱ्याला ते काम करावं लागल, पण आपलं संघटन पहिले महत्वाचं आहे. म्हणून संघटना कशासाठी हवी? संघटन केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, मुठभर मावळे घेतले, स्वराज्य स्थापन केलं. संघटन केलं आर एस एसने, त्यांनी आता देशावर राज्य केलं. संघटन केलं शिवसेनेने, त्यांनी सुद्धा महाराष्ट्रावर राज्य केलं. संघटन काही गुंड्यांनी केलं, त्यांनी सुद्धा काही वेळ या देशावर राज्य केलं. म्हणून संघटन फार महत्वाचं आहे. संघटन करणं माझं काम आहे, मला काही येत नाही, मी नवीन सरपंच आहे, माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील.